बदलत्या शैक्षणिक धोरणामध्ये शिक्षकांनी स्वतःच्या क्षमतेचा विकास करावा, प्राचार्य डॉक्टर मंजुषा माळी. गडहिंग्लज येथे शिक्षक क्षमता वृद्धी अंतर्गत मार्गदर्शन कार्यशाळा संपन्न. शिक्षणात गुणवत्ता आणण्यासाठी शिक्षकांनी तंत्रज्ञानाशी जोडले गेले पाहिजे.
एकविसावं शतक हे परिवर्तनाचं युग आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर लक्ष केंद्रित करतं. त्यामुळे शिक्षकांनीही आपल्या ज्ञानात आणि कौशल्यात सातत्यानं भर घालून स्वतःचा क्षमता विकास करणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन गारगोटी येथील उदाजीराव ज्युनियर कॉलेज ऑफ एज्युकेशनच्या प्राचार्या डॉक्टर मंजुषा माळी यांनी केलं. गडहिंग्लज येथील संभाजीराव माने ज्युनियर कॉलेज आणि कर्मवीर अध्यापक विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित शिक्षक क्षमता वृद्धी अंतर्गत मार्गदर्शन कार्यशाळेच्या उद्घाटन सत्रात बीजभाषक म्हणून बोलत होत्या. अध्यक्षस्थानी शिवराज विद्या संकुलाचे सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे होते. डॉक्टर माळी पुढे म्हणाल्या की विद्यार्थी हा शिक्षणाचा केंद्रबिंदू आहे आणि शिक्षक हा शिक्षण प्रक्रियेतील अत्यंत महत्त्वाचा घटक. त्यामुळे नव्या पिढीसाठी शिक्षकांनी सतत जागरूक राहून नव्या संकल्पनांचा स्वीकार करावा, संवाद वाढवावा आणि शिक्षणातून माणूस घडवण्याचं कार्य सक्षमपणे करावं. सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे यांनी बदलत्या शिक्षण व्यवस्थेचा वेध घेत शिक्षकांसाठी अशा कार्यशाळा आवश्यक असल्याचं सांगितलं. प्राचार्य डॉक्टर एस एम कदम आणि प्राचार्य प्राध्यापक ए बी पाटील यांनीही मार्गदर्शन केलं. प्रथम सत्रात महावीर कॉलेजचे डॉक्टर बाळगोंड पाटील यांनी शिक्षकांसाठी राष्ट्रीय व्यावसायिक मानके आणि ज्ञान रचनावाद या विषयांवर, तर डॉक्टर विद्या सावंत, शिवाजीराव देशमुख कॉलेज रेड यांनी शिक्षकांचे आचार, विचार आणि मूल्य या विषयावर सखोल मार्गदर्शन केलं. समारोप सत्रात अध्यक्ष प्राध्यापक किसनराव कुराडे यांनी बहुभाषा शिक्षणाची गरज अधोरेखित करत सांगितलं की शिक्षक हीच नवी पिढी घडवणारी शक्ती आहे, त्यामुळं नवा भारत घडवण्याची जबाबदारी शिक्षकांनी स्वीकारली पाहिजे. कार्यक्रमाचं नियोजन प्राध्यापक तानाजी चौगले, प्राध्यापिका बीनादेवी कुराडे, प्राध्यापक संदीप कुराडे आणि प्राध्यापिका गीतादेवी कुराडे यांनी केलं. सूत्रसंचालन प्राध्यापिका अमिता गोनी आणि प्राध्यापिका रेश्मा कांबळे यांनी, तर आभार प्रदर्शन प्राध्यापिका रुपाली अदाटे यांनी केलं. विद्यार्थिनी अंबुजा पाटील, प्रणाली पाटील आणि सरिता तोरगले यांनी मनोगत व्यक्त केली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.